मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
13 वर्षांची परंपरा असलेल्या सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स वडूज हे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रत्येक वस्तूवर खास ऑफर घेऊन आले आहे. याचा असंख्य ग्राहकांना फायदा होणार असे सांगण्यात येत आहे. सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स वडूज मध्ये खास पाच ऑफर्स चालू आहेत. कॅशबॅक तसेच हमखास भेटवस्तू, free home delivery, free demo installation, अशातच 25% पासून ते 60% पर्यंत भरघोस सूट मिळणार आहे. नवीन वर्षाच्या या 2026 मधील ही सर्वात स्वस्त ऑफर असणार अशी माहिती देण्यात आली. दिनांक 16 जानेवारी ते 26 जानेवारी पर्यंत 10 दिवस ऑफर असणार आहे, तेव्हा ग्राहकांनी याचा त्वरित फायदा घ्यावा असे सांगण्यात आले आहे. यामध्ये सर्व ब्रँडेड कंपनीचे fridge, deep fridge, AC cooler, air cooler, AC या खरेदीवरती पाच पाच ऑफर्स ठेवण्यात आल्यात. सर्व ब्रँडेड कंपनीचे washing machine, microwave oven, gas शेगडी, गॅस गिझर, चिमणी, मिक्सर खरेदीवर पाच पाच ऑफर्स, तसेच सर्व ब्रँडेड कंपनीच्या LED TV, dish TV, QLED TV, home theatre खरेदीवर पाच पाच ऑफर्स चालू आहेत. आटाचक्की, पल्वरायझर, व्हर्टिकल फ्लोअर मिल आणि डोमेस्टिक ऑइल मशीन खरेदीवर पाच पाच ऑफर्स ठेवण्यात आल्या. सर्व ब्रँडेड कंपनीचे RO water purifier, geyser, room heater, toaster, griller, सर्व प्रकारचे फॅन, मिक्सर, फूड प्रोसेसर खरेदीवरती वरील प्रमाणे पाच पाच ऑफर्स ठेवण्यात आल्याने ग्राहकांना या संधीचा चांगलाच फायदा घेता येणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण वडूज येथे आलो आहोत. शहा पेट्रोल पंपाच्या समोर सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स. या इलेक्ट्रॉनिक्सची किती वर्षाची परंपरा आहे?
13 वर्षापासूनची परंपरा.
13 वर्षापासूनची या दुकानाची इलेक्ट्रॉनिक्सची सेवा आहे आणि परंपरा आहे. तर अशा तऱ्हेने वेगवेगळ्या ऑफर दिवाळीनिमित्त, याच्यानिमित्त वर्षातून बऱ्याच यांच्या ऑफर असतात. तर आता त्यांनी 26 जानेवारीनिमित्त एक खास ऑफर ग्राहकासाठी ठेवलेली आहे. तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल? तुमचं नाव सांगा, ओळख सांगा.
नमस्कार. आमच्या प्रथम सर्व ग्राहकांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता आम्ही, माझं नाव अमोल माने आणि आत्ता खास आमच्या सर्व असंख्य ग्राहकांसाठी आम्ही 26 जानेवारीनिमित्त काही ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. ज्यामध्ये आम्ही आता सर्व ग्राहकांना प्रत्येक खरेदीवरती एक हमखास भेटवस्तू ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक जी वस्तू खरेदी करेल त्या वस्तूसोबत डेमो इन्स्टॉलेशन जे असते ते फ्रीमध्ये ठेवलेलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक वस्तू खरेदी केल्यानंतर ती वस्तूचं इन्स्टॉलेशन चालू करून डेमोसुद्धा फ्रीमध्ये ठेवलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक वस्तू खरेदी केल्यानंतर त्याचं जे 10,000च्या वरच्या वस्तू आहेत त्यासोबत कॅशबॅक ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये 5% पासून ते अगदी 15% पर्यंतची कॅशबॅक, ज्यामध्ये बजाज फायनान्सच्या माध्यमातून आणि क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डच्या माध्यमातून कॅशबॅकसुद्धा आता.
अच्छा. अच्छा.
तसेच आपण मोठी वस्तू एखादी जर खरेदी केली, समजा आपण आता फ्रीज एखादा किंवा वॉशिंग मशीन जर खरेदी केली तर ती वस्तूची डिलिव्हरी जी आहे ती मोफत घरपोच सुद्धा ठेवलेली आहे आपण.
अच्छा. अच्छा.
आणि प्रत्येक ज्या वस्तू आहेत या अगदी single door fridge, AC, deep freezer, washing machine वगैरे ज्या वस्तू आहेत त्याला अगदी 25% ते 50% पर्यंतची सूट पण मॉडेल वाईज डिस्काउंट पण ठेवलेला आहे.
हां. अच्छा. अच्छा.
आणि आता 2026मध्ये सर्वात मोठी ऑफर ही डिस्काउंटची आता चालू आहे, तर याचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा अशी विनंती आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
अच्छा, आता तुम्ही बजाज कॅशबॅक, एक कॅशबॅक म्हणून ग्राहकांना तुम्ही काय हे कराल?
हां, बजाजमध्ये बजाज फायनान्सच्या माध्यमातून जर वस्तू एखादी खरेदी केली तर 25,000च्या वरील खरेदीवरती आता 5,000 रुपयाची कॅशबॅक चालू आहे, ज्याच्यामध्ये टीव्हीला ज्या TV आहेत, समजा 43 इंची 55 इंची जर TV खरेदी केला तर त्याला 55 इंचीच्या टीव्हीला समजा 43 इंची जर परचेस केला तर त्याला 3,000 रुपये कॅशबॅक आहे.
हां. अच्छा. हां. हां.
55 इंची टीव्हीला 5,000 रुपयाची कॅशबॅक आहे. असा सिंगल डोअर फ्रीजला 2,000 रुपये कॅशबॅक आहे, डबल डोअरच्या फ्रीजला 3,000 रुपये कॅशबॅक आहे. अशा वेगवेगळ्या कॅशबॅक मॉडेल वाईज कॅशबॅक आता कंपनींनी ठेवलेले आहेत, तर याचा पण लाभ सर्व असंख्य ग्राहकांनी घ्यावा.
अच्छा, तर फ्री डेमो इन्स्टॉलेशन त्यामध्ये काय तुम्ही ग्राहकाला सेवा द्याल?
फ्री डेमो इन्स्टॉलेशन, त्याच्यामध्ये आम्ही डेमो जो असतो, जो काही कंपन्या चार्जेबल डेमो पहिला देत होत्या, पण आता आम्ही काय केलेलं आहे, आमच्याकडून ज्या वस्तू कस्टमर खरेदी करतील त्यांच्यासाठी आम्ही डेमो म्हणजे चालू करून सगळी माहिती दिली जाते त्यामध्ये.
हां. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालू करून माहिती सगळी फ्रीमध्ये दिली जाते, म्हणजे इन्स्टॉलेशन सगळं फिटिंग वगैरे चालू करून दिलं जातं, त्याचे कुठलेही पैसे घेतले जात नाही.
अच्छा, तर अशा तऱ्हेने मंडळी ते 26 जानेवारीनिमित्त खास ऑफर ठेवलेली आहे सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक वडूजमध्ये. तर अशा तऱ्हेने बरीच आपल्याला त्यांनी माहिती दिलेली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.